बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आज दिनांक 6 जानेवारी रोजी शहापूर तालुक्यातील आगरी समाज हॉल येथे पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकार सन्मान कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात आचल घरत हिच्या सुंदर स्वागत गीताचे सादरीकरण करून करण्यात आली. यावेळी पत्रकार मंचावर ज्येष्ठ पत्रकार काशीनाथ तिवरे, महेश धानके, सोमनाथ काबाडी, बाळा धानके, नंदकुमार मोगरे, कैलास महाराज निचिते, भास्कर जाधव, अनिल शेट्टे, बाळासाहेब खारीक, संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे उपस्थित होते. या कार्यक्रमात उत्कृष्ट पत्रकार म्हणून सचिन राऊत, काशीनाथ तिवरे, उमेश भेरे यांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच अंकुश भोईर, निलेश विशे, दिनेश पाचखरे, प्रकाश जाधव यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक योगेश हजारे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली संघाच्या सर्व सहकाऱ्यांनी कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर राऊत व शिवाजी सातपुते यांनी केले. आमदार दौलत दरोडा यांचा सत्कार केल्याबद्दल त्यांनी संघर्ष पत्रकार संघ व सर्व पत्रकारांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमात मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. काशीनाथ तिवरे, महेश धानके यांनी पत्रकारांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात शहापूर तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.